नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. सर्वात आधी तर सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि प्रथेप्रमाणे होळीची Recipe म्हणजे पुरणपोळी आणि कटाच्या आमटीची Recipe आहे ही. याआधी पण आपण या चॅनलवरती आपल्या मालवणी ऑन व्हील्स चॅनलवरती पुरणपोळी दाखवलेली आहे, पण तेव्हा मी शिकत होते, अजूनही मी शिकतेच आहे, पण तेव्हा बिलकुल माझी पोळी फुगली नव्हती. यावेळी नक्की पोळ्या आपल्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत, कलर पण सुंदर आला आहे आणि गुळाची चव, वेलची सगळं एकदम परफेक्ट आहे. नक्की ट्राय करून बघा Recipe, आम्हाला कमेंट करून सांगा कशी वाटते. आणि अजून होळीचे काय रेसिपीज आहेत किंवा काही प्रत्येक सणाला काय आपण वेगळं नवीन ट्राय करू शकतो ते पण आम्हाला कमेंट करून सांगा, आपण नक्की ट्राय करूया या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना आपल्या चॅनलबद्दल कळू दे. आणि तुमचे फीडबॅक्स आम्हाला देत राहा, पर्सनली भेटतात सगळे फीडबॅक देतात, खूप छान वाटतं. पण प्लीज यूट्यूबवरती पण लाईक करा, कमेंट करा आणि नवीन Recipe व्लॉग घेऊन परत भेटू. टिल then Hariom Shriram ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh.
इथे आपण चण्याची डाळ घेतली आहे, पाव किलो डाळ आहे. ह्याला चांगलं 3-4 तास आपण भिजवून ठेवलंय पाण्यामध्ये. आता आपण ह्याला कुकरला लावूया. थोडी हळद टाकते मी, हळदीने कसं छान कलर येतो. हळद थोडीच टाका, नाहीतर गोड गोड पदार्थाला हळदीचा सुगंध येईल. थोडंसं तेल टाकूया आणि ह्याला आपण कुकरला लावूया. आता इथे आपण गव्हाचं पीठ घेतलंय. मी पूर्ण गव्हाच्या पिठामध्ये बनवते पुरणपोळ्या. तुम्ही हवं तर समप्रमाणामध्ये गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स करून पण घेऊ शकता. यात पण मी हलकीशी हळद टाकते आणि थोडंसं मीठ आणि एक आपण जसं चपातीचं पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घेऊया आणि थोडा वेळ त्याला रेस्ट करत ठेवूया. इथे आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण काय करूया की फक्त त्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं, आपलं थोडा वेळ साईडला ठेवायचं आहे. मी थोडंसं त्याला तूप लावते आणि त्याला आपण रेस्ट करायच्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण आपलं पुरण बनवूया. इथे डाळ आपण कुकरमधून काढली आहे. मी एक 5 ते 7 शिट्या केल्या त्याला जवळपास. आणि आता ह्याचं जे पाणी आहे ते आपल्याला हवं आहे, त्याचंच आपण कटाची आमटी जे म्हणतो ते बनवणार आहे. आपण गाळून घेऊया त्याला. आपण डाळीतलं सगळं पाणी निथळून घेतलंय, अजिबात पाणी नाही आहे. जेवढं त्याचं शिजलेलं जे पाणी असेल तेवढंच आहे. आता आपण ह्याला स्मॅश करूया. आपल्याला ही Recipe करताना अजिबात पुरणाचं जे यंत्र असतं ते किंवा मिक्सर काहीच गरज नाही आहे. डाळ चांगली शिजली की छान स्मॅश होते.
इथे डाळ मस्त मॅश झाली आहे. आता यातलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्ण सुकवायचं आहे. त्याला आपण गॅसवरती ठेवूया. मी सध्या स्लो गॅसवरतीच ठेवलं आहे आणि थोडंसं सुकू दे, मग आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करूया. आता पाव किलो डाळ असेल तर तुम्ही पाव किलो गूळ घ्या. जर तुम्हाला प्रॉपर गोड आवडत असेल तर, कमी गोड खाणारे असाल तर कमी गूळ घ्या. पण आता सध्या आपण ह्याला एक धग लागू दे. इथे वाफ आली आपल्या डाळीला, याच्यामध्ये आपण गूळ टाकूया. हे गूळ जरा वितळू दे. आता गूळ आपलं संपूर्ण वितळलं की डाळ एकदम पातळ होते, घाबरून जायची गरज नाही आहे. ते थोडा वेळ घेणार, पण पुरण आपलं नक्की घट्ट होणार. थोडा वेळ अजून त्याला ढवळत राहावं लागेल त्याला मध्ये मध्ये, नाहीतर खाली चिकटण्याची शक्यता असते. आणि गुळाबरोबर हळूहळू आपली जी राहिलेली डाळ असेल ती पण संपूर्णपणे मॅश होऊन जाईल याच्यात. आपण मीडियम गॅसवरती, स्लो टू मीडियम गॅसवरती एक 5 ते 7 मिनटं झाली आहेत. यातलं जे पाणी होतं ते बऱ्यापैकी सुकलं आहे आणि अजून असंच आपण ह्याला थोडा वेळ ठेवूया. सो हे पुरण तयार झालं आहे हे कसं समजणार, तर जेव्हा आपण चमचा असा ठेवू त्याच्यामध्ये तर तो पडला नाही पाहिजे, तो असा सरळ उभा राहिला पाहिजे, तेव्हा तुमचं किंवा आपलं पुरण प्रॉपर रेडी आहे असं समजायचं. सो आता ह्याला अजून आपण एक 5 ते 7 मिनटं स्लो टू मीडियम गॅसवरती ठेवून बघूया काय त्याचं कितीपर्यंत पुरण बनतं आहे ते. आपलं पुरण इथे 99% रेडी आहे, एकदमच तयार आहे आपलं पुरण. चमचा आपला उभा राहतोय. आता मी याच्यामध्ये इथे माझ्याकडे वेलची पूड आहे आणि जायफळ पूड आहे, ती मी टाकते आणि हलकंसं मीठ थोडंसं आणि छान मिक्स करून घेऊया. वेलची पूड आणि जायफळाने मस्त सुगंध यायला लागलाय. गॅस बंद करते मी आता. ह्याला फक्त खाली घेऊन छान असं मिक्स करून घेऊया.
इथे छान आपलं पुरण तयार आहे. आपण हातात घेऊन बघूया त्याचा गोळा होतो का. त्याचा गोळा झालेला आहे. लहानपणी कोणी कोणी हा पुरणाचा लाडू खाल्ला आहे सांगा. इथे पुरण आपलं एक फर्स्ट क्लास रेडी आहे. इथे आपलं पीठ पण छान भिजलं गेलं आहे. त्याला आपण एक जवळजवळ अर्धा पाऊण तास झाकून ठेवलं होतं, जास्त नाही, मस्त. आणि आता आपण आपली पहिली पोळी करायला घेऊया. मी अजिबात इथे मैदा नाही वापरत आहे. आपण पोळी लाटतोय ती पण गव्हाच्या पिठातच हे करतोय. हलक्या हाताने लाटून घेऊया, अजिबात घाई नाही करायची. तवा छान तापलाय आपला, मस्तपैकी तूप सोडूया आधी आणि मग पुरणाची पोळी छान भाजून घेऊया दोन्ही साईडने. हे दोन्ही साईडला छान तूप लावून भाजून घेऊया. छान अशी दोन्ही साईडने भाजून घेऊया आपण पोळी. आणि छान फुगली आहे. तूप घेतलंय, गरम झालंय तूप, त्याच्यामध्ये लसूण आणि मोहरीची फोडणी देते मी आता. लसूण जरा भाजू दे चांगला. लसूण चांगला भाजला गेलाय. त्याच्यामध्ये आपण हे जे कटाचं पाणी होतं, म्हणजे जे डाळीचं पाणी होतं, ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया.
गॅस फास्ट आहे माझा. आता मी ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं पुरण टाकते, म्हणजे आपल्या डाळीला छान अशी गोड चव पण येईल. काही जण ह्याच्यामध्ये वाटप पण टाकतात, पण आपण यावेळी पुरण टाकले. आणि मी आता ह्याच्यामध्ये बाकी मसाले टाकते. आपण हळद तर ऑलरेडी टाकली होती, मी आता फक्त मसाला टाकते थोडा. ह्याला छान उकळी येऊ दे एक. इथे आपण कटामध्ये आता मीठ टाकूया आणि त्याला छान उकळी येऊ दे आणि मग आपला कट तयार आहे. आणि अशा प्रकारे आपली छान अशी पुरणपोळी आणि कटाची आमटी तयार आहे.